वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांचे आवाहन. उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी केली पार्किंग आणि गर्दीच्या ठिकाणाची पाहणी. विद्युत रोषणाई, पार्किंग, सुरक्षा व्यवस्था, पिण्याच्या पाण्यासह नियंत्रण कक्ष, मातृतीर्थ नक्षत्र परिक्रमा मार्गाचे केली पाहणी. नारळी पौर्णिमा परिक्रमा यात्रेनिमित्त होणारी गर्दी आणि येणाऱ्या भाविकांची सर्व प्रकारची व्यवस्था यासाठी भाविकांना त्रास होऊ नये यासाठी उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी स्वतः मुख्य अधिकारी विवेक कांदे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, नायब तहसीलदार कैलास जेठी यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन परिक्रमा यात्रेत दत्तात्रय संस्थान शिखर देवस्थानसह संपूर्ण जंगल आणि सर्वच देवस्थानावर लाखो भाविक पायी परिक्रमा यात्रा करणार असल्याने त्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस, नगरपंचायत, वनविभाग, देवस्थानासह इतर विभागांच्या वतीने शहरातील प्रमुख यात्रा केंद्राच्या ठिकाणी केलेल्या तयारीची पाहणी करून भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याबद्दल सूचना केल्यात. माहूरगडावर भरणाऱ्या प्रमुख यात्रेपैकी परिक्रमा यात्रा ही मोठी असून यावर्षी ती 8 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट या 2 दिवसादरम्यान भरणार आहे. या यात्रेत लाखो भाविक 21 किलोमीटरची परिक्रमा यात्रा पार पाडणार असल्याने नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांची वेगवेगळ्या ठिकाणी नेमणूक करून येणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचे सांगून पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनीही 400 पेक्षा जास्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक कुठे कुठे करण्यात आली याची सविस्तर माहिती दिली. यावेळी सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक, देवस्थानचे प्रतिनिधी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.